नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचं फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे. दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे किचन पासून झालेली आहे. चारही गॅस आज आहेत बुक. इथे दूध तापायला ठेवलंय, इथे तूप कडवायला ठेवलेलं आहे, तूप होतंय. माझी कॉफी इथे नेहमीप्रमाणे कॉफी उकळतीये आणि तृषासाठी इथे खीर बनवतीये. सगळं काही असं चालू आहे. आणि स्वयंपाकाचा आज स्वय-, स्वयंपाक आहे, दूध उकळलंय. स्वयंपाकात शॉर्टकटमध्ये रात्री भिजवली होती मी मुगी, हिरवी मुगी, त्याचे आपण घावणे बनवणार आहे. फक्त असं काहीसं वेगळं खाऊ वाटलं होतं, त्याच्यामुळे रात्री मुगी भिजवली होती झोपताना. घावणे बनवू दह्यासोबत मस्त खाऊ. तृषाचं पाणी वगैरे पिऊन बाहेर गेली खेळायला. खाऊ झाल्यानंतर बोलवते आता मी तिला. मस्त वातावरण आहे बाहेर, फरची वगैरे सगळं झालं. तृषाचं चाललंय पुढे खेळायचं काम. आणि हे कालचे खत वगैरे ते आणलेले तसेच आहेत. बाहेर वातावरण झाले पावसाचं, कपडे वगैरे पण झाले, धिरडे काढलेत मी इथे आता मुगीचे एक झाले बनून. तृषासाठी सेपरेट केलं होतं, जरा कमी तिखट आणि आमचं जरा असं जास्त तिखट आहे. असं काहीसं बॅटर आहे. मिलन म्हटले की मला टाइम लागल, मला भूक लागली खायला. अजून झालं नाही, चिटकलं का काय खाली. हा मस्त निघालाय. काय झालं? शुगर सांडली बघितलं सगळी किचन ओट्यावर. काय करते रे?
काही नाही. तिथं किती लय पाणी सांडलं, आता पडणार होतो, असा पाय स्लिप झाला.
मी पोत टा-, कापड टाकलं होतं ना.
नाही, तिकडल्या यायचं
हा कपाटच येते ना, घेतलं का?
घेतलं पुसून, ते लाल टॉवेल लावलं आणि ते हे आपल्या निळ्या टॉवेल तिकडे लावलं, लाल इकडे लावलं.
हा हा हा, बर बर. काय होतंय
फुफू करायचे चला.
मग?
फुलाचे
धर चल वन बाईट खाऊन जा.
वन बाई
हम्म लागतंय का नाही रे काय?
लाव- लावतोय सगळं जो म्हणजे पाहिलेलं खाल्लं.
शिप लागा, शिप शिप शिप.
थांब.
कसं कसं दळण करायला घेतलंय मी आता. पीठ संपलं होतं, मग आता उद्यापासून स्कूल रेग्युलर चालू होईल, चपाती वगैरे करायला पीठ लागेल.
आमचा बघा.
हो, आणि ही पण मला हेल्प करते कशी मस्तपैकी. तिला सांगितले त्यातलं ग्रीन ग्रीन कलरचं ते जे बिया दाणे आहेत कचरा तो काढायचा, मस्त काढते. बाबू तेवढंच कर तू, जास्त नको घेऊ, जास्त गेल्यावर घेतल्यावर करता नाही येणार. इथे बेडरूमच्या दारामध्ये इथे बसलोय म्हणजे कचरा वगैरे बाहेर.
थांब थांब थांब, मला बाबा बालबी घेणार आता.
हो बाबा बार्बी घेणार आहे. हम्म बर. <laughs> दळण घेते आता पटकन करून, दुपारचा टाइम आहे म्हणजे नंतर तिला झोपवता येईल निवांत.
कसं जेवायचं मला?
मग एक छोटी नॅप घ्यायची असते दुपारी.
हम्म?
हम्म एक छोटीशी नॅप घ्यायची असते दुपारी.
काय?
जमतंय का? जमतंय जमतंय.
हम्म.
मी इथं गहू निसून ठेवले होते, म्हणजे साफ करून एवढे राहिले तर भरून ठेवायला सांगितले, ते हिला लगेच मध्ये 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 हेल्प करायची. <laughs> व्हेरी गुड. जमतंय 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 का?
हम्म.
हम्म. सरक कचरा आला. दळण झालंय आता मस्तपैकी ना. तृषाला आता झोपून घेते थोडंसं. वातावरण सगळं बाहेर पावसाचं आहे जरासं. इकडचं ओटा सगळा घाण होतो लगेच, चिखल वगैरे त्या सगळ्या गोष्टींनी.
हो का तू?
काय रे,
कॉफी सारखी छान.
कॉफी सारखं छान आहे. चॉकलेट मिल्क दिलेलं आहे इथं तृषाला बनवून. चॉकलेट मिल्क मी जास्त देत नाही तिला, आदनं मधनं देते, त्याच्यामुळे म्हणते ती कॉफी सारखं छान छान लागतंय. चला प्या पटकन.
नाही पाहिजे ना तू, पाहिजे ना.
हा मी पाजू. तृषा दूध पिऊन झोपून गेली, त्याच्यामुळे मी या छोट्याशा एका मोमेंटला उरॉइस केलेलं आहे, उठायला नको ती म्हणून. आणि मिलन आलेत, मिलनसाठी पण मी आता गरमागरम मुगीचे धिरडे काढून घेते, घावणे धिरडे कोण काय म्हणतं ते काढून नव्हते ठेवले कारण गरमच छान लागतं. म्हटलं ते खायला आल्यावरती, जेवायला आल्यावरती मग देईल त्यांना जे काढून मस्तपैकी. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि बाहेर ना इतकं सोसाट्याचा वारा सुटलाय ना, आणि पाऊस कदाचित येईलच थोडी थोडा का होईना. आणि मिलन म्हटले की ते पण झोपले होते दुपारी, घावणे खाऊन थोडेसे ते पण झोपले, मग आराम केला. मला म्हटले की उठला, वातावरण छान झालंय, ढगांचा गडगड आवाज येत होता. बटाट्याचे भजे कर, कांद्याचे भजे कर म्हटले. पालक आणि घोसाळे पण हवे होते पण नव्हते बाय चान्स ते, त्याच्यामुळं पालक ते बटाटा आणि कांद्याचे भजे काढते मी इथं गरम गरम. पाव आणले समर्थ वडापावची टपरी, त्याच्यातनं पाव आणलेत जाऊन. म्हणलं भजी पाव चहा असं सगळं काही असं छानसा बेत करल. बाहेर तुम्हाला झाड दिसत असेल, झूम केलंय मी थोडंसं. इतकं वारं येतंय ना बाहेर, खूप असं जास्त वारं सुटलेलं आहे, नुसती भरभर भरभर आहे.
हॅलो हॅलो, हाँ बोलो.
बुकेच्या मागे बुकेच्या मागे व्हाईट कलरचा डब्बा आहे, त्याच्यात अद्रक आहे.
अ, रुको ना, मैं कंपनी में आ, बाहर आने के बाद कॉल करता है.
आहे का?
हाँ हाँ.
हम्म हम्म त्याच्यात दूध पिते. ही का ओरडती? घोसाळ्याचे वेल लावलेले आलेत त्या दिवशी, बिया लावलेल्या त्या कुंडीत
कुंडी काय केलं त्यांनी?
रोप तयार करायला लावले होते कुंडीत.
आमच्या दोघांसाठी चहा, छानपैकी हिरव्या मिरच्या तळलेल्या, बटाट्याचे भजे, कांद्याचे भजे, पाव आणलेले आहेत समोरनं. हे असं मस्त आता भरलेले ताट आपण बाहेर घेऊन जाऊ आणि मस्त पोर्च मध्ये बसून याचा आनंद घेऊ. मिलन कुठे आता बघायला लागेल. तृषा कुठे? मिलन घरा बाहेर जाऊ तिथं ओट्यावर.
हा.
हवा सुटली. काय कपडे पडलेत आई ग, हवा सुटली मस्त. तृषा, तृषा कुठे आहे तू? तिकडून आली का? आता म्हणाल मला नाही खायचं. केस बांध छान. आणि हे बघ काय काय खाऊ बघ. पोटॅटो भजी आवडतात ना तुला? मग नाही आवडत, मला वाटलंच होतं. खाना एक टेस्ट तर कर. हम्म हो मस्त हवा सुटली. पाऊस येईल का? नाही गेला. शी कसं तोंड झालं तुझं सगळं वॉश करायला.
गुड्डी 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 डॉग मम्मा.
<laughs> जा. आ? काय केलंय? निघलय? कुठं निघालेत? रूम सोडून चालले? कुठं चालले रूम सोडून? हो बर. बाहेर ना पाऊस यायला लागलाय बघा, सगळं खाली पाणी पाणी झाले, म्हणजे बुरबुर आपली थोडीशी थेंब थेंब येत आहेत. हा हे बघ, हे बघ म्हणले मी. हो. आणि मॅडमचं चाललंय खायचं काम. तिला व्हेजिटेबलची खिचडी मी लावली आहे, आत्ताच होईल, थंड झाल्यानंतर चारून घेईल तिला. तिने काय भजी वगैरे ते काय खाल्लं नाही ना आता. आपलं संध्याकाळी फक्त डाळ भात असणार आहे थोडंसं, कारण भूक नाही. काय केलं? टिश्यू टिश्यू मध्ये लोणचं बनवलं टिश्यूचं. ते गोधडीवरतीच टाका, खाली नको कचरा टाकूस. <laughs> उद्या जाऊ मग दोघं पण स्कूलमध्ये, आहे की नाही?
तू तिकडेच राहणार का?
मी कशाला तिकडेच राहू, तुला सोडून येते ना स्कूलमध्ये, चालेल ना?
मग बस येणार का?
बस बस नाही, पप्पा घ्यायला येणार मग तुला. गेल्या वर्षी कसे येत होते तसं. हम्म.
तिचा म्हणलं होते की
टीचर काय बोलले होते?
बस मध्ये जायचंय.
बस मध्ये जायचं का?
तुला बसमध्ये जायचं का?
<laughs>
हा.
किती बुक येतो? नाव टाकायला लागतील. कवर लावा आता आपण बुकला.
कशाला?
कवर गेल्या वर्षी कसं मागितलं होतं कवर लावून, बुक छान राहतात, खराब होत नाही, त्याच्यासाठी लावायचे असतात. चल तू करून घे.
स्कूल स्टार्ट झालं की या सगळ्या गोष्टी येतातच बरं का. इतकं छान वाटतं ना जे आपण करत होतो, म्हणजे आमच्या टायमिंगला ना चिनूच्या, माझ्या, ऋषिकेशच्या पुस्तकांना सगळ्या तिघांचे पुस्तकं घ्यायचे सगळे, पप्पा आई दोघं पण कवर लावायचे. मग माझे एक, ऋषिकेशचं एक, चिनूचं एक, असं. मग त्याच्यावरनं आमची भांडणं, त्या सगळ्या गोष्टी मला आठवतात बरं का. शाळेचा पहिला दिवस, ती एक ओढ असते की बाबा हा सगळं नवीन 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 दप्तरं, नवीन बुक्स, सगळे नवीन युनिफॉर्म, या सगळ्या गोष्टी घालून स्कूलला जायचं. मग ते कवर लावायचे, छान छान नवीन बुक. मग सुरुवातीला नवीन नवीन ते खूप त्याची काळजी घ्यायची, जपायची ते पुस्तकं. असं काहीसं मला आता ते मिलन कवर लावतायत, पण इतकं छान वाटतंय ना ते बघून. का तृषाला तर त्याचं कळणार नाही त्या गोष्टी काय आहेत काय नाही, पण जसं जसं तिचं वय वाढत जाईल, जशी जशी ती मोठी होईल, या सगळ्या गोष्टी तिलाही कळतील. आणि आत्ता आपल्याला जसं छान वाटतं हे सगळं स्कूल डेज त्यांचे मुलांचे अनुभवताना, तसं तिलाही पुढे ते छान वाटेल. आणि तिच्या ऑलरेडी खूप साऱ्या मेमरीज आपल्याकडे आहेत, त्या तिच्यासाठी मी खरं तर ब्लॉग करते. जास्त आमचं काही न दाखवता समजा तिचं सगळं मी दाखवते की तिचं कसं असतं, काय चाललंय, कशी ती रोजचं डे जगतीये, कसं तिच्या सगळ्या सुरुवातीच्या स्कूलच्या आठवणी म्हणा, फिरायला गेलेल्या आठवणी म्हणा, पुढं ती बघितलं तर तिला खरंच छान वाटणार आणि आम्हालाही छान वाटणार. जर मोठं झाल्यावर आम्ही हे सगळं पुन्हा बघितलं तर सगळ्याच गोष्टी छान वाटत राहणार. त्याच्यामुळं खरं तर ब्लॉगची ही आयडिया सुचली, लेट सुचली. ती झाल्यापासून जर केले असते तर तिच्या खरंच खूप जास्त मेमरीज आपल्याकडे राहिल्या असत्या, ज्या आणखीन बघायला छान वाटलं असतं. आता चला उद्या स्कूलचा फर्स्ट डे, फर्स्ट डे म्हणजे त्या दिवशी फक्त welcome झालं. पंधरा जूनला स्कूल स्टार्ट होतं, welcome झालं त्या दिवशी. आणि आता उद्यापासून स्कूल स्टार्ट होणार आहे. खाली ठेवलेले ते कवर एकदम असं सिल्की असल्यामुळं ना तर ते बसवायला खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ते ना दाबून ठेवलेले असं मिलन म्हटलं बाकीचे मी आल्यावरती बसवेल. आत्ताच मी झाडून घेतला तो कचरा आणि पाऊस येऊन गेला थोडासा रिमझिम रिमझिम. तर इथे सगळं आता असं झालेलं आहे काहीसं घाण. हे ओटा घेते क्लीन करून, मग देवपूजा वगैरे स्वस्तिक ते करता येतील सगळ्या गोष्टी. काय झालं बाबू?
पेंटिंग
पेंटिंग, ते स्केच पेन आणि ते ड्रॉइंग बुक घे ना.
राईट.
ते हा ड्रॉइंग बुक आणि स्केच पेन घे. आणि उद्याची तयारी नेहमीप्रमाणे असतेच माझी रोज. तर तिचं स्कूल बॅग सुद्धा भरून ठेवली आहे, काय काय लागतंय उद्या मेसेज आलाय मोबाईलला, काय सेंड करायचंय स्कूलला काय नाही. ते बॅगमध्ये भरलेले, पाणी बॉटल असते ते काढून ठेवलेले तिचा उद्याचा स्कूल ड्रेस, शूज आणि ड्रॉइंग बुक आणलेलं आहे तिला. असं काहीसं आपण त्या दिवशी डी आय वाय मधनं आणलेलं दाखवलं होतं मी. करते कलर जसा जमेल तसा.
मला काय कलर
तिला सांगितलेलं आहे की याच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. इथं केलेलं आहे तिच्या मानाने व्यवस्थित तिने, हो की नाही? याच्या बाहेर नसतं जाऊन द्यायचं ना. हम्म कर मग कलर. तर असं काहीसं चाललंय. आता मी देवपूजेची तयारी करते तोपर्यंत. थांब बाप्पा करायचंय अजून. शुभम करोती बोलायची. हा स्वस्तिक दारातले झालेत काढून. काय बोलली? धर अगरबत्ती.
हाय चकते बसायला पडेल पण काय कसं बसला तो पडला जाऊन बसा.
फक्त बाहेर घेऊन जा, मी दारातले दिवे लावायला आले माचीस घेऊन. ते देवपूजा झाली छान. धूप त्या दिवशी आपण शिरूरवरून आणलेलं मोगरा धूप आहे, खूप छान वास आहे, प्रसन्न वाटते. दारातले दिवे लावून घेऊ आता. दारातले पण छान दिवे लावले, अगरबत्ती लावली इथे. तृषात चाललंय खेळायचं काम, निवांत संध्याकाळ आहे, फ्रेश मस्तपैकी. पाऊस पडून गेल्यामुळे ना एकदम मस्त वाटतंय बाहेर, सगळं असं फ्रेश फ्रेश. गाडी वगैरे पण धुवून निघाली तर चकाचक. आभाळ पण मग कसं दिसतंय छान. मिलनने आता तृषाचे पासपोर्ट फोटो काढून आणले, म्हणजे तिला नव्हतं नेलं, तिच्या आयडीला जे फोटो पोस्ट केलेले होते त्याच्यावरून हे पासपोर्ट काढून आणलेत फोटो. हा गेल्या वर्षीचा, गेल्या वर्षीच्या स्कूल बॅगला वगैरे लावलेलं मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि ह्या वर्षीचा असं काहीच मी आता तिचं नाव टाकून स्कूल बॅगला वगैरे तिचं फोटो लावलेला आहे, टिफिन बॅगला, स्कूल बॅगला, तृषा कोकडे असं काहीसं. कारण स्कूलमधनं ते भेटतं इथं लावण्यासाठी तिची I D वगैरे, पण ते कधी भेटतं कधी नाही त्याच्यावरती डिपेंड. तोपर्यंत तिला स्कूल बॅग ओळखायला यावी, टिफिन बॅग आपली आपली ओळखायला यावी, त्याच्यासाठी मी असे एक I D तिला तयार करून दिली आहे, जेणेकरून ती तिची टिफिन बॅग, स्कूल बॅग स्कूलमध्ये ओळखू शकते. कारण टीचर तर देतात या गोष्टीकडे लक्ष देतातच शक्यतो, पण नको जमलिंग व्हायला, तिला कन्फ्युजन व्हायला, त्याच्यामुळे आपली तयारी असली पाहिजे. नको अजून छोटीच, तिला नको उगाच कन्फ्युजन काय स्कूलमध्ये जाऊन. त्यामुळे असं काहीच तिचं रेडी करून ठेवलेलं आहे मी उद्या जाण्यासाठी. स्कूल बॅग, टिफिन बॅग आणि पासपोर्ट फोटो. तृषाचा हा सगळ्यात पहिला पासपोर्ट फोटो आणि हा ह्या वर्षीचा पासपोर्ट फोटो, हा एकच राहिलेला आहे आता शिल्लक, तो मी तसाच जपून ठेवलेला आहे. कुकर लावलेला आहे, होतोय कुकर आपला. आणि आता उद्यासाठी टिफिन बॅग फायनल करा, ते टिफिन फायनल करायला लागेल, कारण वर्षभर तोच टिफिन द्यावा लागतो, कारण टीचरला मग कळतं कोणत्या मुलाचा कोणता टिफिन आहे काय. कोणत्या मुलाचा कोणता टिफिन आहे मग टीचरला कळतं. गेल्या वर्षी हा टिफिन तिचा शेवटपर्यंत होता, सुरुवातीपासून लास्टपर्यंत. त्याच्यावरती प्रिन्सेस वगैरे होतं, ते सगळं गेलं. हॉटपॉट टाईप होता तो पण, आतमध्ये स्टील वगैरे, प्लास्टिकचा नाही, असा काहीसा टिफिन होता तिचा. भरपूर वेळा मी दाखवला पण आहे. आणि ह्या वर्षी असा हा न्यू घेतलेला आहे टिफिन, ज्याचे त्याच्यातलं काही सांडत नाही वगैरे. बापरे. आणि हा ते एअर वगैरे जाण्यासाठी वगैरे भरपूर जणांना माहीत असेल हा टिफिन असा घेतलाय. आणि हा तिच्या आवडीने घेतला होता. आता हा टिफिन मी फिक्स करते असं चाललंय माझं की वर्षभरसाठी तिला द्यावं, पण टिफिन बॅग मध्ये आता तो बसतोय की नाही त्याचा प्रश्न आहे. ट्राय करते मी.
यामध्ये ना आडवा टिफिन बसत नाहीये, असा एकदम स्ट्रेट टिफिन बसत नाही टिफिन बॅगमध्ये, त्याच्यामुळे टिफिन हा आहे ना असा उभा टाकून द्यायला लागेल. असा उभा टिफिन टाकून आपल्याला द्यायला लागणार आहे तृषाला. तसंही पातळ वगैरे काही नसतंच भाजी टिफिनला, सँडविच असतात, फ्रुट्स असतात, ड्रायफ्रुट्स असतात, कधी पुलाव असतो, असं काहीसं सगळं असतं. भेंडीची भाजी, सुकी, ब्रिंजल म्हणा, काय या सगळ्या गोष्टी देते तिला. त्याच्यामुळे ना मला वाटतंय उभा जरी टाकून दिला तरी चालेल हा टिफिन. आणि काय सांडणार नाही, पाणी भरलं आणि असा क्रॉस केला तरी ते इकडच्या इकडे होत नाही. सगळ्यांना हा टिफिन माहीत असेल कसा आहे काय. तर हा आता फिक्स करू आपण वर्षभरासाठी तृषाला, बघू नाही जुळलं तर एखादा नवीन घेता येईल जो तिला वर्षभरासाठी जाईल असा टिफिन. हा एक आहे, पण हा पण नको, हा तर नकोच, कारण तिला ओपन वगैरे करायला जरासा प्रॉब्लेम येईल. कधीतरी देत जाऊ आधनमधनं आपण तिच्या आवडमधून बर्गरचा टिफिन. तर हा टिफिन आता मी स्वच्छ वॉश करून बॅगेत ठेवते, म्हणजे उद्या आपल्याला त्रास नाही होणार सकाळी सकाळी. सगळ्यांनी घेतले का?
नाही घ्यायचे.
नाही घ्यायचे घ्यायचे आमचे पण.
तुम्हाला होते ना गेल्या वर्षी?
हो होते, पण लय छोटे होते.
हम्म.
इतके इतके झाले.
हा होय,
तृषाच्या एवढे असेल माझं तर.
हा होय. बाकीचं सगळं सामान घेतलं का स्कूलचं?
एवढे नाही. बॅग
स्कूलला शाळेत नाही भेटत का काहीच तुम्हाला आता?
नाही, फक्त पुस्तक मिळतात.
बाकीचं विकत घ्यायचं ना?
एकच पुस्तक भाग एक.
हा हो का,
अजून तीन भाग राहिले द्यायचे, भाग दोन, भाग तीन, चार.
हा का.
ते बी चार डिसेंबरला. हम्म.
चार डिस दिवाळीच्या नंतर तीन भाग आणि चार भाग देतात.
मम्मा शिवाले. हा, आणि डिसेंबरला.
लाईट गेली आपल्या इथली, पण इन्व्हर्टरमुळे आतलं चालू आहे, म्हणजे सगळं बंद केलंय मी. आणि दिवे वगैरे अजून चालू आहेत. लाईट कसं काय गेली काय माहित नाही. इकडे पण सगळा अंधार अंधार दिसतो. असा काही आजचा दिवस गेला छान, हॅपी हॅपी रोज सारखा एंड झाला. मिलन येतील, डाळ भात वगैरे सगळं झालेलं आहे. तृषाला चारून मग झोपून घेईल लवकर, कारण उद्या सकाळी लवकर स्कूल आहे, त्याच्यामुळे लवकर उठावं लागतं. लवकर झोपली म्हणजे लवकर जाग येते. तर असा काहीसा दिवस होता. चला असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाल्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.